अरे फोन वाजवतो इथं, बाई कुठे गेली?
अरे साहेब. हा उचल बघ कोण आहे.
कोणाचं आहे काय माहिती.
<laughs> कोण आहे?
ए my dear husband.
हा हा, उचल मग काय होतंय त्याला, उचल.
हॅलो, मी कोण बोलतोय? तुम्ही कोण बोलताय? फोन तुम्ही लावलाय. <laughs> नवरा.
<laughs>
काय कळतं का? आ कवा फोन कराव, काय फोन कराव? आम्ही मित्र आहेत. मग काय फोन घेतला म्हणजे आमच्याकडे असतोय दिवसा फोन.
मग कधी फोन करावा मला?
डिस्टर्ब नका करत जाऊ. तेव्हा फोन करायचं कळत नाही काय नाही.
हा.
राहतो तिकडे मुंबईला आणि इकडं गोळ्या आणि तो डागात. ठेव फोन.
ए हा?
दम देतो काय तिकून? हा घे, काय करत घे बघून. हा
हॅलो
हॅलो काय म्हणतो त्याला?
थांब ना. हा हॅलो, हा कोण? म्हणजे आम्ही दोघं मित्र आहेत. तू कोण आहेस, कुठला ते नका सांगू आम्हाला. हा बाकीच. हा हा
हा मग आधी माझं डिस्टर्ब न करत जाऊ फोन करून. मग तुझं काम चालू असतं काही.
हा दुपारच्या बारी फोन नको करीत जाऊ म्हणा, आम्ही इथं बसलेलो असतो.
उगा आपलं. हा हा दे देऊन.
हा डिस्टर्ब करतोय मोकरा. काय?
बाई मोबाईल तर इथंच राहिला वाटतं. अयो यांचा फोन येऊन गेला. हॅलो, का हो? अहो मी घरात गेली होती. हा हो नाही नाही ऐका ना, नाही हो कुणीच नव्हतं. काय तमाशा. अहो अहो ऐका ना, अहो हो ऐका ना, अशी काय करता हो तुम्ही? नाही नाही अहो खरंच कुणी नव्हतं, शपथ कुणी नव्हतं. हा हरकत घ्यायची? अहो मी काय म्हणते ते तर ऐका पहिले. अहो ऐक, अयो परत कट केला. आता परत एकदा लावून पाहते. बंद फोन. आता काय करू? माझ्या तिथे कोणीच फोन नाही उचलला. हे नवरा डायरेक्ट फारकत घ्यायची म्हणतोय. अण्णा,
सुगंधा काय बाई, मोबाईल पडला काय?
अहो थांबा अण्णा, पडू द्या जाऊ द्या.
बस बस, काय का काय झालं?
मी काय म्हणते ऐका ना. हो मला आहे ना त्यांचा फोन आला होता आणि ना ते मला म्हणत होते की मला फारकत घ्यायची, मला तुझ्यासोबत राहायचं नाही, तुझ्या इथं कोण माणसं राहता म्हणून. तुम्ही सांगा अण्णा आता काय करू?
अयो, तुझ्या नवऱ्याचा फोन आलता का?
हा.
आणि काय कबून काय झालंय काय?
अहो ते म्हणे कोणतरी माणसं असतात आणि त्यांनी फोन उचलला, काहीतरी बोलले, पण कोणीच नाही आला हो माझ्या घरी.
पोरी, तू एक काम कर, काय झालं मला कळू दे बरं, सांग बरं काय झालं, ऊन काढून सांग.
अहो अण्णा माझ्याकडून मोबाईल घरी राहिला होता, त्यांचा फोन आला, कोणीतरी फोन उचलला आणि त्यांना म्हणत होतं का तू कोण आहे, मी तिचा मित्र आहे, तुम्हाला काय करायचंय, कशाला फोन लावतो दुपारच्या पारी, रात्रीचा फोन आमच्याकडे नसतो, दिवसभर फोन आमच्याकडेच असतो, असं काय काय बोलला हो.
हा बर.
आणि ते ऐकूनच घ्यायला तयार नव्हतं माझं काय ते. आणि ते मला म्हणत होते का तू मला फारकत दे. ऐका ना अण्णा, तुम्ही त्यांना समजून सांगा ना हो.
तू तू घाबरू गडबडू नको, थांब थांब, मला थोडा विषय कळाला, माझ्या डोक्यात आलाय जरा, कोणीतरी खोड केली. आता तो नवरा एवढा संशय घेतो ना, मी करतो बंधू. आपण एक काम करू, डेपोटी जाऊ, तू चाल माझा आहे, डेपोटी जाऊ, डेपोटीला सांगू आणि एकदा शोधू कोणी केलंय, मग बघतो त्याच्याकडं, मग तुझ्या नवऱ्याला सांगतो आम्ही समजून.
चला चालेल.
काय गडबड नको, ते आले तुझ्याच माग कसं रे सुगंधा?
अण्णा आले हो.
बरं झालं, राम राम डेपोटी, तुम्ही भेटले.
राम राम.
काय झालं, तुमच्याकडे निघालो होतो.
का बरं?
अहो काय झालं माहिती का, या लेकरांना कोणतरी परत खोड केली, त्रास दिला, तिचा नवरा मोकार तापलाय, फार आरडाओरडा झालाय राव तिच्या आईला.
हा, त्रास दिला म्हणजे काय आलं?
काय ती सांग
अहो डेप्युटी, मी फोन बाहेर ठेवला आणि घरात गेले.
हा,
त्यांचा फोन आला, कोणतरी दोन जणांनी उचलला आणि त्यांना म्हणत होता का मी तिचे मित्र बोलतो, परत फोन नाही करायचा या फोनवर, तुला कळतं का कधी फोन करतो, तू कोण नवरा आणि काय असलं काय काय बोलला. आणि ते एवढे तापलेत ना, ते मला आता म्हणे का फारकतच घ्यायची. डेप्युटी सांगा बरं मी काय चुकते बरं गावात राहून.
फोन कुठं होता तुमचा? कोणाकडं होता?
बाहेर वाट्यावर राहिला होता, मी घरात गेली होती.
अहो मग वाटेवर फोन गेला कोणतरी अज्ञात इस्मानी कोणतरी ते जर केला फोन आला असेल, कोणतरी बोललं.
हा कोण आहे ते मित्र?
अहो काय माहिती, मला काय माहिती झालं भाऊ कोण असेल.
अरे पण लोकांना लाज वाटते का नाही एखाद्या लेडीजच्या फोनवरून हे करायचं?
हा
आणि तुम्ही तरी कशाला फोन बाहेर ठेवायचो?
अहो माझा गॅसवर दूध होतं, मी पळत मध्ये गेले.
नाही नाही डेपुटी, ते कोण आहेत ना ते शोधून काढले पाहिजे ते मित्र.
राव,
हा असं कस काय बोलू शकते ते सुगंधाबाईला?
ते
हा
डेपुटी
हाय, पण आता नेमकं तर कसं सापडणार हो?
काय करावं डोकं जरा
लोकांना आकलीचे पत्ते नाही राव, बाया माणसांना काय कसे फोन घ्यावा, फोन काय करावा?
आपण ना.
हा
अण्णा डेपुटी तुम्हीच त्यांना आता समजून सांगा काही.
बरं होतो एखाद्या संभ्रम कोणाचा नवऱ्यात झाला असेल त्यांच्या.
तू सांग
बरं अण्णा नका एवढं टेन्शन घेऊ, आणि सुगंधाताई तुम्ही नका काळजी करू, मी सांगतो त्याला असं कोणी काय केलं ना उद्या मग काय तो असं म्हणन का काय.
डेपुटी, आपण ना खरोखर ते कोण काढते तर त्यांना शोधू. कायम खोड करते तेड्या त्या लेकराच्या कायम मागं लागायचे, या काय परपंच बिघडायची काम आहे. आणि त्यांना आहे ना पोलिसात देऊ नाही तो धोपतो राव.
बरं नका काळजी करू, आपण बघू लावू शोध याचा. हो जाऊ का मी आता? चल काळजी नका करू, काय नाही होत, काय नाही होतो, नका काळजी करू.
तुम्ही जा. हा हा आणि पोरी तू एक काम कर, तू पण घरी जा. हा आता हे डेपुटी घेत्यान मानव सगळं, तू जा घरी बरं का.
चालेल. हा हा.
बघा कसा घोर होतोय <laughs> ढवळ्या दिवसा. अ श्यामराव जालू शेट आले. <laughs>
गोविंदराव
झोपू नको ना, तुला एक गंमत सांगू का आपल्या गावातली?
गंमत
आली मोठी गंमत आली.
अरे
सुगंधाबाईला तिचा नवरा डायरेक्ट म्हणला तुला घटस्फोट.
काय घटस्फोट आईला भारी झाले.
हा पण पुढं काय झाली, ती ना अण्णाला घेऊन डायरेक्ट डेपुटी पुढे आली.
काय हा
हा आणि माझ्या तर सांगायला लागली ना.
तुझीच होता काय
हा मी या कानाने ऐकलं आणि या कानाने सोडल्यासारखं केलं.
म्हणला नाही ना काही तू?
नाही नाही मी कशाला म्हणू, मी उलट शाजूकपणा झेपलेलो ऐक ना.
हा
आणि मग ना डायरेक्ट सांगायला लागले डेपुटीला, माझा फोन बाहेर विसरून राहिला आणि काय सांगू डेपुटी तुम्हाला, त्याच्यावर माझ्या नवऱ्याचा फोन आला. ती डायरेक्ट ते दोघांनी बोलली त्याच्या माझ्या नवऱ्या संग असं अमकं तमकं, आता कायला फोन करतो, मग कायला फोन करतो हा, आणि आता फोन नाही करायचा, संध्याकाळी फोन करायचा असं बरं का.
हो
सगळं सांगितलं डेपुटीला. आणि ह्या दोन टाक्याचा शोध लागलाच पाहिजे ना अण्णा म्हणली.
या 2 टक्क्याचा जोर लागला असतोय.
<laughs> म्हणलं चॅप्टर.
म्हणणार नाही काही तू?
नाही नाही मी कशाला म्हणू, मग आपल्याला काय करायची.
नको. आपण केली चेष्टा व्हायचा खंडोबा व्हायचा आपण
नाही नाही मी <laughs> काय झालं?
याला त्याला आला ना. काय व्हायचंय सुगंधा, नुसती माणसावर तोंड टाक, याच्यावर तोंड टाक, त्याच्यावर तोंड टाक.
हा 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 का, हा ती तशीच आहे.
ती तशीच आहे.
अरे अशाचा आहे ना कार्यक्रमच केला पाहिजे, तिची आहे ना खोडच जिरवली पाहिजे रे.
हा सदा भाऊ
हा
आम्हाला बी असं त्रास देते ती का काही
हा
देते ना,
बा.
हॅलो देती तुम्हाला मी सांगू का,
तिची आहे ना एकदा खोड जिरून टाका.
अहो चिरिली ना.
हा काय?
तुम्हाला काय सांगू, तुम्हाला म्हणणार नाहीत ना तुम्ही.
हा नाही नाही.
हा आम्ही ना तिची खोडे ना अशी जिरिली, तिचा फोन राहिला होता बाहेर, आम्ही डायरेक्ट उचलला, तिच्या नवऱ्याच फोन आलता आणि त्याला काही बघ काय झालं, काय झालं
हा हा हा.
सांगा ना कुठं कथा अधुरी राहिली बघा तुमच्या तोंडाने, रोज तुमच्या दारात असलेले.
श्याम्या? आयो
लाज वाटते का तुम्हाला? लाज वाटते का?
नाही
होय.
सांगायचं ना माझ्या नवऱ्याला तुम्ही म्हणून.
मी काही नाही केलं.
मग आम्ही सांगितलं ना मित्र आहे म्हणून, सांगितलं ना मित्र आहे म्हणून.
अरे लाजा धरा रे, लाजा धरा. ज्यांचे तुम्हाला जीव जीव लावतायत, खायला देतायत, नाश्ता करतायत, त्यांचेच घर फोडायला लागले तुम्ही.
अहो डेपुटी, 24 घंटे तो 12 घंटे माझ्या घराच्या आजूबाजूला जातो, माझा
काय झालं?
हा?
झालं काय?
संसार उद्ध्वस्त करायला.
काय झालं असं?
झालं काय पण?
हा झालं काय? मी नाही श्याम्या. हा झालं तरी असलं तरी श्याम्या
मला काय फोनवर कोण बोललं होतं माझ्या नवऱ्यासोबत?
मी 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 बोललो होतो.
श्याम्या. हा
काय म्हटलं तुम्ही?
मी काही नाही, फोन आला होता, बाहेर पडलेला होता, म्हणलं तुझ्या नावावर बोला, म्हणलं काही नाही.
काय नाही आम्ही
हा का?
अयो
अरे नवऱ्याला म्हणे कशाला फोन केला, काय काम आहे?
नालायक आहेत रे सदाई, नालायक आहेत.
मला नव्हतं माहित.
या
मी नाही.
मला म्हणजे नाही माहित, काही घटनाच माहित नाही मला.
दोघांनी तिच्या नवऱ्याला बिचकून दिले.
चेष्टा केली अण्णा.
चाष्टा? अरे अशी चाष्टा असते का एखाद्या संसार मोडून ना तुमच्या या चाष्टा पायी? काय सांगावा बरं
हा ना, ही काळ ही गोर आयला, ही गोर काळ्या रूपाने वागत आणि काळे तर काळेच आहे.
तुम्हाला सांगू का, आता थोड्या करता बदल करतात आणि जे करायचं परत ते करतात. अशा लायकीत. अरे त्या बिचाराला लवकर सांगायचं ना आम्ही चाष्टा केली भाऊ, त्यांना सांगायचं चाष्टा केली म्हणून, त्यांनी सांगितलं असतं.
चेष्टा करायला काय यांचा दाजी आहे का त्यो?
ते बी खरं आहे, नातेवाईक ना काही. ते बिचारी तुम्हाला रोज तिथं चहा नाश्ता दे, सुगंधाबाई चहा आणा, सुगंधाबाई नाश्ता आणा, रोज तुम्ही खाता तिथं, आणि निदान खाल्ल्याला तरी जागा.
सदा भोटे पोटी याऊ चेष्टा केली ती मी साधी, मला काय माहिती एवढं घटस्फोटापर्यंत जाईल म्हणून. तुम्ही म्हणताय ते खरं आहे.
चेष्टा चेष्टा अशी असती का? अरे चेष्टा चेष्टा एखाद्या संसार जाईन ना पर बाराच्या भावात. आणि तुमच्या बरोबर अशी कोणी दुसऱ्यांनी चेष्टा केली तुमच्या मंडळीच्या फोनवर, तुम्हाला कसं वाटन रे?
अहो
अरे काय पांड्या मुंडका आली तर तू इथं ढेर आहे ना, ढेर कापून तो ढोलच करणार एक दिवस.
आणि याच्या तोंडाला चिकटपट्टी लावली पाहिजे. एवढं सिरियस चाललंय तरी हसतो येऊ.
माझ्या चारच नाही.
अहो शामराव, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे दोघांना सुद्धा. तुम्ही कशाला फोन करून सांगा माझ्या नवऱ्याला उलट पालट? अहो तुम्ही दरवेळेस माझ्या इथं चहाला, नाश्त्याला, जेवणाला माझ्या इथं पडेल राहता. तुमच्या बायका घरी असो नसो आहे ते सुगंधाबाई चहा कर, सुगंधाबाई जेवण कर. आणि तुम्हाला काय मजाक करायची माझ्यासोबत करायची ना. अहो बाई माणसाला काही बंधनं असतात, काही गोष्टी बाई माणसाला माणसासमोर बोलायला नाही चालत. आणि तुम्ही डायरेक्ट त्या गोष्टी माझ्या नवऱ्याला बोलत होते. तुम्ही माझ्या जागेवर तुमची बायको ठेवून बघा, जर तुमच्या बायकोला एखाद्या माणसाने असं तुम्हाला फोन करून सांगितलं का तिचा फोन माझ्याकडे, फोन न करून तू कोण, तर काय वाटेल तुम्हाला? त्या अक्कल काय गाण ठेवलं काय तुमची?
काय
तुम्ही दोघांनी ना तुम्ही सुधरायची तर अशी नाही. एक काम करायचं, पहिले ना माझ्या नवऱ्याला फोन लावायचा आणि सांगायचं की ही मस्करी केली होती म्हणून. जर नाही सांगितलं ना तर मग सांगा मी तुम्हाला काय करायचं.
श्याम्या फोन लावीन, श्याम्या बोलला जात.
अण्णा यांना सांगा पहिले फोन लावा.
ए मी मी उचलला काय फोन?
श्यामा फोन लाव, फोन लावून माफी
तोच उचलला होता
श्यामा, ए श्याम, अरे ह्यो जाल्या बालिसच आहे.
माग आणि नीट
तू तरी शान आहे जरा, चांगल्या लोकांत राहतो तू.
हा श्याम आहे.
सांग फोन करून, एखाद्या संसार नको मोडू भाऊ,
हा लाव.
चुकी झाली राव सुगंधा.
सांग फोन करून.
नाही नाही, पहिले फोन करून सांगायचं.
तिच्या नवऱ्याची माफी मागायची भाऊ, फोन लाव
माफी माग
अहो
पहिलं.
हे पण नाही तर reel करीत बसत
अण्णा तो गुगल शिया देईन मला,
अरे होऊन दे
ना आपण फोन करायला.
बोलन भाडा भाडा.
बरं एक काम करा, नंतर फोन लावा आम्ही गेल्यानंतर, आणि त्याला व्यवस्थित सांग.
आता, सहन कर, केला ना उद्योग.
घरी जाईपर्यंत यांना ताईंला ते नवऱ्या त्यांना फोन केला पाहिजे, चुकलं माझं म्हणून, बरं का?
हा हा मी लावीन.
एवढं करा तुमच्या दोघांच्या हातात आहे आता. तुम्ही जसं पटून त्याला सांगितलं ना तसं आता पटून ही गैरसमज दूर करा. चला अण्णा, चल सदा चल.
चला माफी मागा त्याची जरा.
हा.
हा एखाद्या लेकरा बाळाला त्रास.
चुकलं चुकलं.
याची नाही फोनवर मालकाची.
तू पण रे.
पण ते जरा काय असं गेल्यावर नको.
निर्लज्जम सदा सुखी. तुमच्या दोघांमुळे आज माझ्या संसाराचा वाटोळ झाला असतं. पहिले फोन करून सांगायचं ना तर बघा तुम्ही या माझ्या घराकडे.
आम्ही होतो ना दोघं.